आदि तूच अंती तूच, तूच सर्व ठाई.
नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. स्वामी समर्थ तुमच्या सर्वांच्या सर्व इच्छा आकांक्षा पूर्ण करो हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आपल्या आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. तर आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत स्वामी समर्थ प्रकट दिन. आपल्याला फक्त हा एकच अध्याय रोज वाचायचा आहे. कुठलीही सेवा जमली नाही तरी आपण फक्त हा जर अध्याय वाचला तर नक्कीच तुमच्या नशिबात नाही तेही तुम्हाला मिळेल. त्यासाठी खूप अत्यंत प्रभावी अशी ही सेवा आहे, ही तुम्ही करायची आहे. ती कशी करायची आहे, कधी करायची आहे याची संपूर्ण माहिती मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये देणार आहे. त्यासाठी व्हिडिओ अजिबात स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा आणि तुम्ही अजून जर आपल्या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर नक्की करा आणि शेजारचं बेल आयकन देखील दाबा, म्हणजे मी जे काही नवनवे व्हिडिओ अपलोड करेल त्याची नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहिलं देखील विसरू नका. तर स्वामी समर्थ प्रकट दिन हा 10 एप्रिलला आलेला आहे. तर आपल्याला 21 एप्रिलपासून ते 10 एप्रिलपर्यंत ही स्वामींची सेवा करायची आहे. आपल्याला बघा, तुम्हाला जर गुरुचरित्र पारायण करायचं असेल तर तुम्ही 21 तारखेपासून हे गुरुचरित्र पारायण तुम्ही स्वामी समर्थ प्रकट दिन म्हणजे 10 एप्रिलपर्यंत करू शकता. तर बघा, ते जर तुम्हाला करणं शक्य नसेल तर तुम्ही फक्त हा एक अध्याय रोज वाचायचा आहे. आपल्या आयुष्यातील जे काही प्रॉब्लेम आहे, जे काही आपल्याला अडचणी येत असतील त्या सर्व दूर होतील आणि आपले सर्व अडचणी स्वामी नक्की सुटका करतील. आपण जर ही स्वामींची सेवा केली तर स्वामी त्याचं फळ आपल्याला नक्की देतील. त्यासाठी आपल्याला ही सेवा करायची आहे. तर ही सेवा कधी करायची आहे, कशी करायची आहे याची संपूर्ण माहिती मी तुम्हाला देणार आहे. ही सेवा पुरुष, स्त्री, मुलं, मुली कुणीही करू शकता. ज्याला शक्य होईल त्यांनी ही सेवा करायची आहे. तुम्ही ऑफिसला जात असाल तर तुम्ही संध्याकाळी घरी आल्यानंतर आंघोळ करून ही सेवा केली तरी चालेल, किंवा तुम्हाला वेळ जर नसेल तर तुम्ही ही सेवा मोबाईलवर लावून दिली, ऐकली तरीही चालेल. तुमच्या वेळेनुसार तुम्ही ही सेवा करायची आहे. तर आपल्याला काय करायचं आहे बघा, आपल्या आयुष्यात अनेक प्रॉब्लेम असेल किंवा आपल्याला स्वामींची सेवा करणं जमत नसेल तर आपण 21 तारखेपासून तर 10 एप्रिलपर्यंत आपण ही जर एक सेवा स्वामींची केली, हा जर एक अध्याय रोज रोज वाचला तर नक्कीच स्वामी आपल्या सर्व अडचणी, प्रॉब्लेम दूर करतील आणि सर्व संकटे देखील दूर करतील. त्यासाठी आपल्याला ही सेवा करायची आहे. तर आपल्याला काय करायचं आहे, 21 तारखेपासून ते 10 एप्रिलपर्यंत आपल्याला नववा गुरुचरित्रातला नववा अध्याय हा दररोज वाचायचा आहे. पण तुम्ही लक्षात ठेवा, हा अध्याय वाचत असताना आपल्याला काय करायचं आहे, 12 ते 12:30 या टायमिंगपर्यंत हा अध्याय वाचायचा नाही, कारण की हा दत्तगुरूंचा भिक्षेचा टाईम असतो. त्यामुळे या 12 ते 12:30 अर्धा तासाच्या वेळेमध्ये आपण ही सेवा करायची नाही. आपण ही सेवा इतर कोणत्याही टायमिंगला करू शकतो. सकाळी देवपूजा झाल्यानंतर किंवा आपण संध्याकाळी आपली देवपूजा केल्यानंतर, दिवाबत्ती केल्यानंतर किंवा तुम्ही 12:30 नंतर कधीही तुमच्या वेळेनुसार ही सेवा करायची आहे. त्याचबरोबर तुम्ही गुरुचरित्रातला तर 14वा अध्याय वाचला तर अतिउत्तम. आपल्या आयुष्यातील संकटे, अडचणी, बाधा असेल किंवा बाहेरचे दोष असतील किंवा बाहेर कुणी बाधा केलेली असेल, या सर्व अडचणीतून सुटका मिळण्यासाठी तुम्ही गुरुचरित्रातला 14वा अध्याय जरी वाचला तरी चालेल. 9वा आणि 14वा अध्याय हे दोन्ही अध्याय तुम्ही दररोज वाचले तरी चालेल. तुम्ही 21 तारखेपासून तर स्वामी समर्थ प्रकट दिनापर्यंत हे अध्याय नक्की वाचायचे आहे. तुम्ही ही सेवा करत असताना आपल्या घरामध्ये मांसाहार चुकूनही करायचं नाही किंवा तुम्ही 21 तारखेपासून गुरुचरित्र पारायण देखील करू शकता. तुम्ही हे अध्याय वाचत असताना इतर कुणाचं पर अन्न देखील खायचं नाही. बघा, आपण गुरुचरित्र वाचत असताना काही नेम आपण नेम पाळत असतो. पर अन्न खायचं नसतं, एक धान्य खायचं असतं की हे नेम तुम्ही पाळले नाही. तुम्ही जर गुरुचरित्र करणार असाल तर हे नेम तुम्ही पाळायचे आहे. किंवा तुम्हाला सुतक विटाळ अडचणी आल्या असतील, मासिक धर्म असेल तर तुम्ही हे दिवस सोडून परत तुम्ही हे अध्याय वाचायला चालू करू शकता. तर अशा प्रकारे तुम्ही हा 9वा अध्याय गुरुचरित्र पारायणमधला 9वा अध्याय नक्की वाचायचा आहे. तुम्हाला स्वामींची अजून कुठली सेवा करायची आहे, स्वामी सारामृत वाचू शकता किंवा तुम्ही स्वामींचे गुरुचरित्र पारायण करू शकता किंवा तुम्ही हा 9वा आणि 14वा अध्याय वाचू शकता. तुम्ही हे अध्याय करत असताना घरात कुणाला जर मासिक धर्म असेल तर तुम्ही सकाळी आंघोळ केल्यानंतर पहिले हा अध्याय वाचून घ्यायचा आहे. किंवा घरात विटा सुतक असेल तर तुम्ही हे 10-12 दिवस ही सेवा करायची नाही. तुम्ही ते तुमचे दिवस संपल्यानंतर परत तुम्ही ही सेवा करू शकता. तर अशा प्रकारे आपण स्वामी समर्थ प्रकट दिनापर्यंत हा फक्त एक अध्याय वाचून बघा, नक्कीच तुमच्या नशिबातल्या सर्व अडचणी दूर होतील आणि जे काही नाही ते सुद्धा तुम्हाला मिळेल. अशी ही अत्यंत प्रभावी अशी सेवा आहे, ती तुम्ही 21 तारखेपासून ते 10 एप्रिलपर्यंत नक्की करायची आहे. म्हणजे आता 2-3 दिवसांनी 21 तारीख येणार आहे, तेव्हापासून ते तुम्ही 10 एप्रिलपर्यंत ही सेवा करा किंवा तुम्ही गुरुचरित्र पारायण देखील करू शकता. तुम्ही प्रकट दिनापर्यंत तुमच्या जवळ जर केंद्र असेल तर तिथं 8 दिवसांचा सप्ताह चालू होईल, तिथे तुम्ही परहार करू शकता. तिथे जाऊन तुम्ही स्वामी चरित्र, स्वामी सारामृत वाचू शकता किंवा तुम्ही तिथे जाऊन आपली जे स्वामींची माळ आहे जप करू शकता. तुम्ही हे अध्याय घरी वाचणं शक्य होत नसेल तर तुम्ही केंद्रामध्ये गेल्यानंतर वेळात वेळ काढून हा अध्याय वाचला तरी चालेल. फक्त तुम्ही 12 ते 12:30 ही वेळ सोडून तुम्ही इतर कोणत्याही वेळेस हा अध्याय वाचू शकता. स्त्री, पुरुष, मुलं, मुली कुणीही हा अध्याय वाचू शकता. मुलांना जर अभ्यासात किंवा नोकरीत अडचणी येत असतील तर ते देखील त्यांच्या दूर होतील. तुम्ही ह्या अशी सेवा जर केल्या तर नक्कीच स्वामी तुमच्या सर्व अडचणी दूर करून तुमच्या नशिबात नसेल तेही तुम्हाला मिळून जाईल. अशी अत्यंत प्रभावी सेवा आहे, ते तुम्ही नक्कीच करायची आहे. तर तुम्ही श्री स्वामी समर्थ प्रकट दिनापर्यंत गुरुचरित्राचं एक पारायण देखील करू शकता किंवा तुम्ही 3 दिवसाचं गुरुचरित्र पारायण देखील करू शकता.
फक्त तुम्ही सुतक विटाळ असेल किंवा तुम्हाला घरामध्ये मासिक धर्म असेल यावेळी तुम्ही ही सेवा चुकूनही करायची नाही किंवा आपल्या घरामध्ये सुतक असेल तर ते तेव्हा देखील ही आपण सेवा करायची नाही. तर अशा प्रकारे नक्कीच तुम्ही स्वामी समर्थ प्रकट दिनापर्यंत फक्त हा एक अध्याय रोज वाचा, नक्कीच तुमच्या सर्व अडचणी, संकटे, प्रॉब्लेम दूर होईल. शक्य असेल तर तुम्ही स्वामी समर्थांच्या रोज 11 माळी जपसुद्धा करू शकता. ही सेवा केली तरी चालेल किंवा तुम्हाला वाचणं शक्य नसेल तर काम करत करत तुम्ही हा अध्याय मोबाईलवर लावून दिला तरी चालेल. तुम्हाला वाचता येत नसेल तरी देखील तुम्ही मोबाईलवर हा 9वा अध्याय लावून द्यायचा आहे. आता सध्या मोबाईलवर सर्व काही उपलब्ध आहे, त्यामुळे ही सेवा नक्की करायची आहे. कसा वाटला व्हिडिओ ते नक्की सांगा. श्री स्वामी समर्थ.